MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
गावगाडा ठप्प, गाव कारभाऱ्यांचा संप, कामे झाली ठप्प. मारेगाव सरपंच, ग्रामसेवक, कर्मचारी, ग्रामपंचायत संगणक परिचालकांनी आता त्यांच्या विविध मागण्यांसाठी संपाचे हत्यार उपसले आहे. पुढील तीन दिवस ग्रामपंचायतीचे काम बंद ठेवण्यात येणार असल्याने गावगाडा ठप्प असून सरपंच, ग्रामपंचायत कर्मचारी, पंचायत समित्यांसमोर आंदोलन सुरू असून ग्रामपंचायत आणि कर्मचारी या आंदोलनात सहभागी झाले आहेत. ग्रामपंचायत सदस्य भत्ता, सरपंच उपसरपंच थकीत मानधन अदा करावीत, मानधनात भरीव वाढ व्हावी, मानधनाची शंभर टक्के रक्कम शासनाने द्यावी, विनाकारण कामावरून कमी केलेल्या ग्रामरोजगार सेवकांना परत कामावर घेण्यात यावे, नगरपालिका कर्मचाऱ्यांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनाही दर्जा देऊन वेतन देण्यात यावे, यासह संगणक परिचालकांच्या मागण्यांसाठी हे तीन दिवस आंदोलन पुकारण्यात आले आहे. संपात अखिल भारतीय सरपंच परिषद, महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघ, महाराष्ट्र राज्य संगणक परिचालक संघटना, ग्रामपंचायत कामगार याचबरोबर ग्रामपंचायतींशी संबंधित सर्व संघटना या आंदोलनात सहभागी झाल्या आहेत. या आंदोलनानंतर देखील मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तीव्र लढा उभा करण्याचा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon.
गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा या म्हणीप्रमाणे महासत्ता बनू महासत्ता बनू पाहणाऱ्या या भारत देशामध्ये खऱ्या अर्थानं गावखेड्याचं गावखेड्याचा विकास खऱ्या अर्थानं जर साध्य करायचा असेल, केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या योजना गाव पातळीवर खऱ्या अर्थानं राबवणारे जे काही ग्रामपंचायतीचे जे मालक आहे, सरपंच, प्रशासक म्हणून जे काही ग्रामसेवक आहे आणि त्यांच्या अधीन काम करणारे जे काही कर्मचारी आहे, मग ग्रामपंचायत कर्मचारी असो, ऑपरेटर असो, रोजगार सेवक असो, खऱ्या अर्थानं हे जे घटक आहे हे शासनाच्या योजना गावामध्ये गावाचा विकास करण्याच्या अनुषंगाने हे जे काही घटक आहे हे घटक अगोदर सक्षम होणं गरजेचं आहे. यामध्ये बऱ्याचशा काही समस्या आहे आणि या समस्येचं निराकरण झालं पाहिजे, समस्या सोडवण्यात आल्या पाहिजे. याकरिता दिनांक अठरा एकोणीस वीस या तीन दिवसीय कामबंद आंदोलनात ज्या काही ह्या पाच संघटना आहे, ह्या पाच संघटना स्वयंस्फूर्तीने या संघ ठिकाणी सहभागी झाल्या आहे आणि ज्या काही ह्या पाचही संघटनेच्या ज्या काही प्रमुख मागण्या आहे या मागण्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि शासनाने याची दखल घेतली पाहिजे, ही आमची या ठिकाणी शासनाला मागणी आहे.